Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण वास्तु टिप्स बघणार आहोत. नवीन वर्ष दोन हजार पंचवीस कॅलेंडर घरामध्ये लावण्याची योग्य जागा, जर चुकीच्या दिशेला कॅलेंडर लावले तर काय होते ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. आपण आपल्या घरामध्ये नवीन वर्षाचे कॅलेंडर लावत आहात तर आपण पुढे दिलेल्या टिप्स लक्षात घ्याव्यात, त्यामुळे आपल्या जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जाचा संचार होईल. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये कोणतीसुद्धा वस्तू घेताना योग्य रीतीने ठेवणे व योग्य दिशेला ठेवणे महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येऊन सुख, शांती, समृद्धी येऊ शकते. नवीन वर्षाची सुरुवात करताना आपण नवीन वर्षाचे कॅलेंडर आणतो, पण त्याची जा योग्य जागा लक्षात घेणे महत्त्वपूर्ण आहे, कारण की नवीन वर्षाची सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यास मदत होते. घरातील जुने कॅलेंडर काढून ठेवा. नवीन वर्षाचे कॅलेंडर लावताना घरातील जुने कॅलेंडर काढून टाकणे खूप जरुरीचे आहे. नवीन वर्ष म्हणजे नवीन सुरुवात करणे व जुने कॅलेंडर ठेवणे म्हणजे जुन्या आठवणी लक्षात येणे. त्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जाचे कारण बनू शकते. मागील वर्षाचे कॅलेंडर घरामध्ये कुठेसुद्धा ठेवू नये किंवा नवीन वर्षाच्या कॅलेंडरच्या मागे लावू नये. घरातील जुन्या कॅलेंडरवर कोणतीसुद्धा देवाचे चित्र असेल तर टाकून न देता नदीमध्ये विसर्जित करावे. त्यामुळे नकारात्मक ऊर्जाच्या प्रभावाने आपण वाचू शकतो. घरामध्ये नवीन वर्षाचे कॅलेंडर लावावे. वास्तुशास्त्रानुसार नवीन कॅलेंडर पश्चिम दिशेला लावणे चांगले मानले जाते. पश्चिम दिशेला कॅलेंडर लावल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जाचा प्रभाव चांगला होतो, तसेच आपली आर्थिक स्थितीसुद्धा अजून चांगली होण्यास मदत होते. उत्तर दिशासुद्धा नवीन वर्षाचे कॅलेंडर लावण्यास योग्य दिशा मानली जाते, कारण की ही दिशा भगवान कुबेर यांची मानली जाते. आपल्याला माहिती आहेच, भगवान कुबेर हे धन व समृद्धीचे देवता आहेत. कोणत्या दिशाला नवीन कॅलेंडर लावण्यास वर्ज्य आहे? घरातील काही दिशा नवीन वर्षाचे कॅलेंडर लावण्यास त्यामुळे वास्तुदोष होऊ शकतो, तसेच त्यामुळे घरातील व्यक्तीची प्रगती होण्यास अडचणी येऊ शकतात. म्हणून पिढे पुढे दिलेल्या दिशा नवीन वर्षाचे कॅलेंडर लावण्यास योग्य नाहीत. घरात नवीन वर्षाचे कॅलेंडर दक्षिण दिशेला लावू नये, कारण की त्यामुळे आर्थिक नुकसान होऊन आरोग्याच्या तक्रारीसुद्धा होऊ शकतात. नवीन वर्षाचे कॅलेंडर दरवाजाच्या मागे किंवा खिडकीच्या जवळ किंवा मुख्य दरवाजाच्या जवळ लावू नये, कारण की त्यामुळे परिवारातील सदस्यांची प्रगती होत नाही व नकारात्मकता येते. आपण जर नवीन वर्षाचे कॅलेंडर लावण्याची च्या वेळी काही वास्तु टिप्स लक्षात घेतल्या तर घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येऊन सुख, शांती व समृद्धी येते.
फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.